Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ही तरी अडीचशे झाडाचा असेल.
अडीचशे झाडाचा प्लॉट. सेटिंगच्या बाबतीत काय
कळीच्या बाबतीत, सेटिंगच्या बाबतीत आणि माल फुगवायला सगळा रिझल्ट एक नंबर आहे. निमकरंजचा वापर केला, एक नंबर आहे.
केलाय ना तुम्ही?
होय.
नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये आणि या डाळिंबाच्या बागेमध्ये आपण आल्यानंतर आपण ह्या बागेची सगळी ही माहिती घेणार आहे. तर तुम्ही सगळेजण ही माहिती ऐकण्याच्या अगोदर Rama Agrotechच्या Instagram, Youtube, Facebook चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या ह्या व्हिडिओबद्दल तुम्ही आमची जी काही व्यवस्थित माहिती असेल तुम्हाला पटली तर ते येस किंवा नो मध्ये सांगा. तर आपण आता व्हिडिओ आपला सुरू करूया. तर आपल्या समोर आता एक ताई आहेत, त्यांची ही बाग आहे. तर तुमची ओळख सांगा मला.
सुनीता समाधान काळेबाग, लोटेवाडी,
मुक्काम पोस्ट, तालुका,
सांगोला, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. लोटेवाडी गावातील ता, सांगोल तालुक्यातील ही बाग आहे. किती झाडाचा प्लॉट आहे ताई?
ही तरी अडीचशे झाडाचा असेल.
अडीचशे झाडाचा प्लॉट आहे. बरं, मला सांगा की या बागेमध्ये हा बहार कितवा आहे आता सध्याला?
ही तिसरा आहे,
तिसरा बहार आहे. बरं, रान कसलं आहे आपलं?
माळाचा आहे.
माळाचं रान आहे, बरोबर ना? तर आता मला सांगा की ह्या बागेला तुम्ही Rama Agrotechचे औषध वापरलेत, खरं सांगायचं?
हं हा, खरं सांगते.
कारण अखंड महाराष्ट्र आणि त्याचबरोबर भारतातले सगळे शेतकरी बघतात तुम्हाला.
नाही नाही खरं आहे. नाही नाही खरं सांगते.
खरं आहे ना हे?
हा, खरं आहे, शपथ.
शपथ? बरं, ठीक आहे. मला सांगा, तुम्ही ह्या Rama Agrotechची आपली औषधं वापरली, औषधं वापरल्यावर तुम्हाला रिझल्ट काय आला?
चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट म्हणजे नेमकं म्हणजे कळीच्या बाबतीत, सेटिंगच्या बाबतीत काय?
कळीच्या बाबतीत, सेटिंगच्या बाबतीत आणि माल फुगवायला सगळा रिझल्ट एक नंबर आहे.
बरं, आता मला सांगा की तुम्ही काय काय वापरलं Rama Agrotechचं?
बाळू समृद्धी रूट, हा रूट मॅजिक, हा प्रेसाठी Rama magic, टिंगरो, Rama gold.
बायोसमृद्धी, हा, खालून रूट मॅजिक, हा, हे झालं खालून. आणि स्प्रेसाठी Rama magic, steam grow, Rama gold, sizer हे वापरलं का?
हो सग होय, शंभर टक्के.
शंभर टक्के. बरं, निमकरणचा वापर
निमकरणचा वापर केला, एक नंबर आहे.
केलाय ना तुम्ही?
होय, एक नंबर आहे.
बरं, तुम्हाला रिझल्ट कसा वाटतंय? एक नंबर आहे ना?
हो,
तर आता मला सांगा की आपल्या झाडाला सध्याला सेटिंग किती आहे,
सेटिंग तरी पन्नास साठ आहे आता सध्या तरी. मग अजून होईल की अजून तरी दहा वीस तीस चाळीस होईल इथनं पुढे.
अजून किती होऊ शकते? म्हणजे नव्वद शंभर नव्वद शंभर शंभर टक्के होऊ शकते.
होय, होईल, शंभर टक्के होऊ शकतं.
बरं, आता झालेलं सेटिंग व्यवस्थित आहे का कसं आहे?
व्यवस्थित आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
होय,
बरं, आता मला सांगा की ह्या लोटेवाडी भागात भरपूर बाग आहे, त्या आपली बाग बघितल्यानंतर काय वाटतंय?
एकदम मस्त आहे.
ते एकदम मस्त आहे.
होय,
बरं, औषध वापरल्यानंतर खर्च लय आहे का थोडा आहे?
थोडा आहे.
थोड्या खर्चामध्ये होते.
होय, थोडा खर्च
बरं, अखंड महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी Rama Agrotechची औषधं वापरली पाहिजे का नको?
वापरली पाहिजे.
बरं, ठीक आहे. मला सांगा, हे औषध वापरल्यापासून तुमच्या झाडाला कुठला साईड इफेक्ट झाला का?
नाही नाही, चांगलं आहे.
झाडं जाणं, मर येणं चांगलं आहे ना?
नाही नाही, काय नाही, चांगलं आहे. हो, सगळं व्यवस्थित आहे.
म्हणजे सगळं व्यवस्थित आहे. तर आता तुम्ही हे औषध सोडले खालून, बरोबर आहे ना?
हा, होय.
हे औषध तुम्ही कशासाठी सोडलं होतं?
अ, मुळी चालायला, माल फुगण्यासाठी, कळी सेटिंग होण्यासाठी.
म्हणजे कळी निघावी मुळी मुळीसाठी आपण रूट मॅजिक दिले, म्हणजे ह्याच्याने कळी निघावी म्हणून आपण दिलेलं आहे, बरोबर ना?
हा. होय. होय हो.
तर बघू शकता मित्रांनो आपण की Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी त्यांनी कळीसाठी सोडलेलं आहे. त्याचबरोबर रामा ॲग्रोटेकचं रामा मॅजिक त्यांनी स्प्रे केलेला आहे, बरोबर आहे का ताई?
हो, केलाय.
केलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक आठ दिवसाला त्यांनी रामा ॲग्रोटेकचा निमकरणचा वापर करतात, करता का नाही करता?
करतो हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. तर बघू शकता मित्रांनो आपण त्यांची बाग आहे. किती झाडाची आपली बाग?
अडीचशे.
अडीचशे झाडाची बाग आहे. तर आता ह्या बागेला कशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे हे आपण बघू शकतो मित्रांनो. तर एक नंबर क्वालिटीचा माल आहे. आता जवळजवळ पन्नास साठ पन्नास साठ सेटिंग आहे, अजून पन्नास साठ पन्नास साठ सेटिंग होऊ शकतं. शंभर सेटिंग झालं तुम्ही समाधान आहे का?
हो, समाधान आहे.
बरं, कळी चालू आहे का थांबली अजून?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना अजून? तर आज यांचे मिस्टर घरी नाहीत तरी आपण ताईंना त्यांचं मनोगत व्यक्त करायला लागतोय. आणि ह्याच्यामध्ये एक एक ताई, हे तुम्ही मनापासून बोलताय का आम्ही सांगितलं तुम्हाला?
हो, मनापासून बोलतोय.
आम्ही काय सांगितलं नाही तुम्हाला?
नाही नाही, सांगेल.
हा, तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एक आहे, जर रिझल्ट आला तरच शेतकरी मनापासून सांगू शकतो, नाही तर सांगू शकत नाही. तर आमचं एक वाक्य आहे, नाद केला पण वाया नाही गेला, हे बरोबर आहे का चुकीचं आहे?
नाही नाही नाही, वाया गेला नाही.
नाही ना गेला वाया?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, बरं, शेती तुमची खात्री आमची, हे वाक्य आमचं आहे, ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
बरं, तुमच्या बागेमध्ये तेलकट कुजवा वगैरे काय दिसतंय कुठं?
काय नाही.
अजिबात नाही.
नाही.
बरं, हे सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
होय, वापरलं पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय Rama Agrotech. धन्यवाद मित्रांनो.